नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात मराठा उमेदवार देण्याची पवारांची खेळी यशस्वी ठरेल का हे आज आपण बघतो आहोत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक 2024 मधील सर्वाधिक चर्चा असलेल्या मतदारसंघांपैकी एक जागा म्हणजे बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण राज्याचं लक्ष या परळी विधानसभा मतदारसंघावरती लागलेलं आहे. आधी रेणापूर नावाने ओळखल्या जाणाऱ्या परळी विधानसभा मतदारसंघातून भाजप नेते गोपीनाथ मुंडेंनी 5 वेळा विजय मिळवलेला. त्यानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी 2 वेळा परळी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. यानंतर राज्यातील राजकारणाची समीकरणं मोठ्या स्वरूपात बदलली. एकेकाळी एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेले धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे आता एकमेकांच्या सोबत उभे राहिलेले आहेत, युतीमध्ये ते आहेत. त्यामुळे त्यांची ताकद निश्चितच वाढलेली आहे. आणि असं असलं तरी यावेळी बदललेले राजकीय समीकरणं आणि या समीकरणांमुळे ही निवडणूक मुंडे बहीण भाऊ यांच्यामध्ये आव्हानात्मक ठरते आहे. त्याचं कारण म्हणजे शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात दिलेला मराठा उमेदवार लोकसभा निवडणुकीतही मुंडे बहीण भाऊ यांना एकत्र लढलेले असताना देखील पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार बजरंग सोनवणे यांना पंकजा मुंडेंचा पराभव केला. त्यामुळे आता 2024 ची विधानसभा निवडणूक तुल्यबळ होईल हे स्पष्ट झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर या मतदारसंघात मुख्य लढत कोणात आहे, ही लढत इतकी चुरशीची का झाली आहे, परळीतील राजकीय समीकरणं काय आहेत आणि कोणते मुद्दे या निवडणुकीच्या निकालावर परिणाम करू शकतात याचा थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आतापर्यंत घेतो आहोत, घेत राहणार आहोत. तर प्रमुख दावेदार कोण आहे? परळी विधानसभा मतदारसंघात गेल्या 40 वर्षापासून भाजपच्या ताब्यातला हा मतदारसंघ आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत 40 वर्षांनी पहिल्यांदाच इथं निवडणुकीत कमळ चिन्ह नसणार आहे. राज्यात बदललेल्या राजकीय समीकरणानंतर महायुतीत हा मतदारसंघ भाजपऐवजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला. अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शरद पवारांनी आपल्याकडे ठेवला. या मतदारसंघ घेण्यात त्यांना यश मिळालेलं आहे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे असलेल्या या मतदारसंघामधनं उमेदवारांच्या नावाची मोठ्या प्रमाणात चर्चा होते. अखेर शरद पवार यांनी या मतदारसंघामध्ये राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिलेली आहे.
राजेसाहेब देशमुख काँग्रेसचे आहेत. बीड जिल्ह्याचे ते अध्यक्ष होते. नुकताच त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोणाची किती ताकद आहे ते देखील जाणून घेऊ. धनंजय मुंडेंनी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचं संघटन केलेलं आहे. लोकांना सहज उपलब्ध होणारा नेता अशी त्यांची परळीमध्ये प्रतिमा आहे आणि याच जोरावर त्यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत तर दोन्ही विरोधकच एकत्र आल्याने त्यांची ताकद वाढलेली आहे असं देखील आपण म्हणू शकतो. राज्याच्या मंत्रिमंडळातील महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी धनंजय मुंडे यांनी सांभाळलेली आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांच्याही मंत्रिमंडळात धनंजय मुंडे मंत्री राहिलेले आहेत. तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. तसेच याआधी त्यांनी विद्यार्थी दशेपासून राजकारणात असल्यानं त्यांची मतदारसंघावर चांगली पकड बसलेली आहे. राजेसाहेब देशमुख यांनीही आपल्या राजकारणाचा प्रवास ग्रामपंचायत सदस्य ते जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि आरोग्य विभागाचे सभापती असा केलेला आहे. त्यांनी बाजार समितीचे संचालक म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. याशिवाय काँग्रेसचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. राजेसाहेब देशमुख मागील काही काळापासून मतदारसंघ बांधणीसाठी प्रयत्न करत आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून देखील ते बीडच्या गावागावामध्ये गेलेले आहेत. आरक्षण लढ्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. विशेष म्हणजे देशमुख यांच्या उमेदवारीसाठी खासदार बजरंग सोनवणे यांनी प्रयत्न केल्याचं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे मागील लोकसभा निवडणुकीत मुंडे भाऊ बहिणीला मत देणारे बजरंग सोनवणे हेही राजेसाहेब देशमुख यांची मोठी ताकद असणार आहे. मराठा उमेदवारांचे समीकरण काय असू शकतं? तर 2024च्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणूक देखील मुंडे बहीण भाऊ एकत्र येऊन लढतात. लोकसभा निवडणुकीत राजकीय समीकरण बदलले आणि पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यामुळे आता विधानसभेत काय होणार याविषयी उत्सुकता निर्माण झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर परळीतील राजकीय समीकरण पाहणं देखील महत्त्वाचं म्हणून गेलंय. अजित पवार गटाने वंजारी समाजातील नेत्याला उमेदवारी दिली आहे, तर शरद पवार गटाने मराठा समाजातील नेत्याला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणूक देखील ओबीसी विरुद्ध मराठा अशी होऊ शकते असं राजकीय जाणकार सांगतात.
बीडमधील ज्येष्ठ पत्रकार नरेंद्र कांकरिया यांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीला शरद पवार हे अजित पवारांनंतर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांना जबाबदार धरतात. त्यामुळे शरद पवारांकडून धनंजय मुंडेंना घेरण्याचे सर्वतोपरी प्रयत्न सध्या सुरू आहेत. पवारांनी ऐनवेळी मराठा कार्ड वापरलेला आहे. या मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या मोठी आहे. बीड जिल्ह्यावर जरांगे फॅक्टर सर्वाधिक परिणाम करणारा ठरलेला आहे. त्यामुळे पवारांकडून जरांगे फॅक्टरचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न हा शरद पवारांचा असू शकतो, असं नरेंद्र कांकरिया सांगतात. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या समर्थकांचे मनोमिलन होऊ शकेल का? लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी धनंजय मुंडेंकडून अपेक्षित काम झालं नसल्याचा आरोप केला होता. त्यामुळे राज्य स्तरावर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्र आलेले असले तरी स्थानिक पातळीवर अनेक वर्षे एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी कायम असल्याचं दिसतं. एकूणच या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते धनंजय मुंडेंचे काम करणार का, किती प्रभावीपणे करणार, असे प्रश्न मात्र उपस्थित केले जातात. त्यावर बोलताना बीडमधील ज्येष्ठ पत्रकार दत्ता देशमुख म्हणालेले आहेत की परळी 40 वर्षानंतर भाजपचं कमळ चिन्ह नसणार आहे आणि याबाबत भाजप कार्यकर्त्यांच्या मनात अस्वस्थता आहे. मुंडे भावंड एकत्र आल्यात, पण मूळ भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये यंदा कमळ चिन्ह नसल्याने अस्वस्थता आहे. मागील सत्तेच्या काळात भाजप कार्यकर्त्यांना अनेक कामांसाठी पालकमंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांच्या समोर हात पसरावे लागलेले आहेत. त्यामुळे दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन किती होईल असा प्रश्न दत्ता देशमुख हे उपस्थित करतात. तर धनंजय मुंडेंनी मोठ्या स्वरूपात सरकारी कार्यक्रम घेतले. राज्याच्या शासन आपल्या दारी कार्यक्रम परळीत घेण्याला भाजप कार्यकर्त्यांचा विरोध असतानाही हा कार्यक्रम परळीत पार पडला. त्यामुळे आष्टीच्या लाभार्थ्यांना 200 किलोमीटर दूर परळीत यावं लागलं, असं देशमुख यांनी नमूद केलं. विशेष म्हणजे 40 वर्षानंतर पहिल्यांदाच कमळ चिन्ह नसणार आहे आणि असं नसल्याने एकीकडे भाजप कार्यकर्त्यांची नाराजी आहे, तर दुसरीकडे भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के, रमेश आडसकर, लक्ष्मण पवार आणि इतर नेत्यांनी राजीनामे दिले. रमेश आडसकरांना माजलगावमधनं तिकीट हवं होतं, मात्र ते न मिळाल्याने त्यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. धनंजय मुंडेंनी शक्ती प्रदर्शन टाळलं. मोठ्या कार्यक्रमांसाठी आणि शक्ती प्रदर्शनासाठी ओळखल्या जाणाऱ्या धनंजय मुंडेंनी यावेळी साध्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन न करता अर्ज भरल्याने हा बदल चर्चेचा विषय ठरला.
आक्रमक बोलणाऱ्या धनंजय मुंडे यांनी आपलं राजकीय करिअर संपवण्याचं चक्रव्यूह रचलं जात आहे असं वक्तव्य केलं. यामुळे देखील राजकीय चर्चा सुरू झाल्या. राजेसाहेब देशमुख यांच्या समोरील आव्हानं अनेक उमेदवारांची चर्चा असताना राजेसाहेब देशमुख यांना काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देऊन उमेदवारी जाहीर झाल्याने शरद पवार गटातही नाराजीच आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारीसाठी राजाभाऊ फड, सुनील गुट्टे या नावांची चर्चा होती. त्यांचे राष्ट्रवादीत पक्षप्रवेश झाले, पण ऐनवेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेल्या राजेसाहेब देशमुख यांना शरद पवार गटामध्ये घेऊन उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे उमेदवारीच्या चर्चेतील नेते नाराज दिसत आहेत. या सर्वांची नाराजी संपवणं हे राजेसाहेब देशमुख यांच्या समोरील मोठं आव्हान मात्र इथे असणार आहे. आणि यावर बोलत असताना दत्ता देशमुख म्हणतात की राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राजाभाऊ फड यांच्या समर्थकांनी त्यांच्या कार्यालयातील शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचे फोटो असलेले बॅनरवर शाई फेकले, तसेच बॅनर देखील फाडले. नाराजीचे हे पडसाद उमटत आहेत, त्यामुळे ही नाराजी रोखणं, नाराज निवडणूक रिंगणात उतरले तर त्यांना मागे घ्यायला लावून सोबत घेणं याचं मोठं आव्हान राजेसाहेब देशमुख यांच्या समोर असणार आहे. आणि याच गोष्टीवरच निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार असं पत्रकार देशमुख यांनी नमूद केलं आहे. तर मंडळी, परळीमध्ये कोणते प्रश्न निर्णायक ठरू शकतात? धनंजय मुंडे यांच्याकडे राज्याचं कृषी मंत्रीपद असूनही त्यांनी शेतमालाला न मिळणाऱ्या भावाचा प्रश्न सोडवलेला नाही असा मुद्दा शेतकरी उपस्थित करताना दिसतात. याशिवाय मराठा आरक्षणाचा प्रश्नही न सुटल्याने मराठा समूहामध्ये देखील नाराजी दिसते. याशिवाय काही स्थानिक प्रश्न देखील आहेतच आहे. आणि यावरती बोलताना दत्ता देशमुख म्हणाल्या की परळी तालुक्यातील शिरसाळ MIDCचा मुद्दा महत्त्वाचा आहे. मागील 10 वर्षात सिरसाळ MIDCच्या विषयावर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये श्रेयाची लढाई झाली, मात्र या MIDCतील मूर्त स्वरूप हे काही आलेलं नाहीये. 2-3 वेळा भूमिपूजन झालेलं परळीतील बस स्थानकही अद्याप उभं राहिलेलं नाहीये, एक वीटही रचली गेलेली नाहीये. याशिवाय परळीतील रोजगाराचा प्रश्न, सातत्याने होणाऱ्या गोळीबाराच्या घटना आणि गुन्हेगारीचा प्रश्न, याचबरोबर दहशतीच्या राजकारणाचा प्रश्न देखील महत्त्वाचा ठरेल असं पत्रकार देशमुख सांगतात.
राजकारणात 1 + 1 म्हणजे 2 कधीच होत नाही. एकमेकांविरोधात लढणाऱ्या कार्यकर्त्यांमधील नाराजी दूर होणार का? हे कार्यकर्ते किती जुळवून घेणार? एकमेकांच्या मतांचं हस्तांतरण होणार का? या मुद्द्यावरती ही बेरीज अवलंबून आहे, असं देखील पत्रकार देशमुख नमूद करतात. तर मंडळी, परळीच्या या राजकीय लढ्यात, संघर्षात तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येऊ शकेल? पुन्हा एकदा धनंजय मुंडे परळीतनं बाजी मारतील की राजेसाहेब देशमुख हे तुतारी वाजवणार? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. बोल भिडू यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवला. धन्यवाद.